बारावीचा रिझल्ट लागला, आता आलं करिअरचं मोठं टेन्शन. अहो मग मनातल्या कन्फ्यूज विचारांना ब्रेक लावा एक क्षण, कारण खास ठाणेकरांसाठी घेऊन आलो आहोत
Usha Devi college of hotel management, Thane.
जिथे कमवा, शिका आणि आपलं करिअर घडवा. संपूर्ण प्रॅक्टिकल ओरिएंटेड कोर्स असल्याने ना अवघड अभ्यासाची चिंता आणि क्रूज पंचतारांकित हॉटेल्समधून भारत आणि परदेशात शंभर टक्के नोकरीची हमी. अहो मग वाट कसली पाहताय? आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आपल्या पाल्याला द्या करिअरची सुवर्ण संधी.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ बोला ताई.
हां, अनुभव शेअर करायचा होता ना, सकाळी फोन केला होता तुम्ही.
हो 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 हो.
हो हो, आहे ना फ्री तुम्ही?
आ, हो हो हो, बोला बोला.
हो, काय नाही म्हणतं,
अं, काय नाव सांगू शकता? कुठून बोलता?
नाही नाव नाही सांगत, मी पुण्यातून बोलते.
बरं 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 हां.
हो ताई, तुमचा आवाज खूप छान आहे. हा,
<laughs>
खूप प्रेमाने समजून सांगतात. मी नेहमी तुमचा अनुभव ऐकते.
हां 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 हां.
हो, माझा पायाविषयी मला तसे छोटे मोठे खूप अनुभव आले की हां, पण आता मध्ये वर्ष झालं तेव्हापासून पाय दुखत होता माझा गुडघा.
अच्छा अच्छा हां. अरे बापरे.
तर हो, तर नेमका असं चमकायचा चमकायचा, परत पाण्याच्या गाठी सांगितल्यात, पाणी गुडघ्यात पाणी झालेलं सांगितलं डॉक्टरांनी.
अरे बापरे. काय? अरे बापरे. हो.
हो, आणि ज्या दिवशी म्हणजे मुला तोपर्यंत काही चेक वगैरे नव्हतं केलं, पण आता दोन वर्ष झालं मुलाच्या लग्नाला, तर त्याच्या लग्नाच्या दिवशीच इतका पाय दुखायला लागला माझा एकाएकी.
हं. हां हां. डायरेक्ट लग्नाच्या दिवशी?
हो, लग्नाच्या दिवशी स्प्रे मारून मारून मी त्या दिवशी लग्न हे केलं.
अरे. हां हां हां.
आणि मग नंतर म्हणलं दुखत असन बाबा कशाने काय हे ते, कारण ते जिन्यात पडल्यामुळे त्या गुडघा दुखत असन असं काहीतरी.
हो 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 हो.
मग डॉक्टर केले तरी काही नाही.
हां.
त्याच्यावरती मग लग्न झाल्यावर दोन तीन महिन्यांनी मी चारी धाम करून आले, तरी काही त्रास नाही झाला स्वामींच्या कृपेने.
अच्छा.
हो, तिकडून आल्यावरती पण काही हेच नाही, पण पूर्ण बेडरेस्टसारखं जागेवरतीच बसून काहीच करता येईना.
हां हां हां. अरे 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 हां. हं.
मग नंतर मुंबईला डॉक्टरकडे गेले. नंतर मग माझे एका बहिणीचा मुलगा आहे, तो म्हणला इथं डॉक्टर आहे माझा मित्र, तिथं जा.
हां.
अक्षरशः स्वामींचं दर्शन घेतलं, पण केंद्रात गेले ना का नेहमी स्वामींना म्हणायची, स्वामी मला मुद्रा करता आला पाहिजे, मला तुमच्या दरबारात येता आलं पाहिजे एवढं तरी.
हां. हां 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 हां. हां.
आत्तापासून जर पायांचं घेऊन बसायचं म्हटलं किती आहे ना.
बरोबर आहे. हो.
हो. तर मग गेलो तिथं, तर दर्शन घेऊन गेले स्वामींचं.
हां.
अक्षरशः तिथं गेले ना, ते डॉक्टर सुद्धा स्वामींसारखेच उंच वगैरे, गोरेपान, एकदम स्वामीच एकदम असे बघितल्या बघितल्याच खूप हे वाटलं.
अरे वाह! अरे वाह, वाह, वाह! हां. हां, हां.
तर मग त्यांनी चेक वगैरे केले, म्हणले एम आर I वगैरे करा तुम्ही. मग तेवढे ते हो, मग तेवढ्या गुडघ्याचंच अकरा हजार घेतले त्यांनी, ते एम आर I करायचे मशीनमध्ये.
एम-आर-आय करायला सांगितला? अरे! बापरे! हां, हां. हो.
मग ते चेक वगैरे केलं तर त्याच्यात ते एका बाजूनी म्हणले घासलं गेलेलं आहे, तिथं ऑपरेशन करून प्लेट टाकावं लागेल आणि पाण्याच्या दोन गाठी आहेत म्हणले तिथं.
हां. हां, हां. हं. हां, हां.
तर म्हणले बघा एवढ्या गोळ्या वगैरे आणि व्यायाम चालू करू आपण, एवढं लगेच अर्जंट नाही आपल्याला काही हे, आणि मशीन तुम्हाला व्यायामाची घेता आली तर चांगलीच गोष्ट आहे.
अच्छा. हां, हां.
मग बावीस हजाराची मशीन घेतली मी व्यायामाची, त्याच्यावरती व्यायाम हो व्यायाम चालू केले, काही झोपून व्यायाम सांगितले होते त्यांनी, आणि एकदाच गोळ्या दिल्या त्यांनी मला अक्षरशः.
हां, हां. बापरे! हां. हं.
तर पाच सहा महिने आता वर्ष व्हायला आले, काही सुद्धा त्रास नाही, काहीच नाही.
हां, हां. हां, हां, हां.
फक्त स्वामींची मी माझ्याच्याने कसं एवढी सेवा म्हणजे एवढं काय माझ्याच्याने होत नाही, पण रोज संध्याकाळी नित्यनियमाने मी झोपायच्या टायमाला आपलं जोपर्यंत मला म्हणता येईल तोपर्यंत मी स्वामी समर्थ म्हणत असते, स्वामींचं दर्शन घेते, आजचा दिवस कसा गेला तो सांगते स्वामींना, स्वामी तुम्ही काळजी घ्या तुमची, एवढं बोलते, सर्वांना सुखात ठेवा एवढं बोलते.
काय काय सेवा केली तुम्ही? हां. हां, हां, हां. हां, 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 हां.
पण श्री स्वामी समर्थ आणि कधी पण आठवण, आणि एक माझी अंतकरणातून श्रद्धा आहे की जे हा जे काही करतील ना, चांगलं केलं तरी स्वामींनीच केलं, वाईट केलं तरी स्वामींमुळेच झालं.
हां, हे महत्वाचं. हे महत्व
ये हा का तर स्वामींचं काहीतरी वेगळं काहीतरी आहे.
<laughs> हो, हो, हो.
हा त्या हो त्यामुळे मी कधीच नाही.
हे बरोबर.
आणि अक्षरशः मग देवीच्या दर्शनाला गेले मी तिथं, आमच्या गावाकडली देवी आहे तिथं गेले दर्शनाला वगैरे.
हं. हां. कुठली आहे देवी तुमची?
आमच्या इकडं कनरशेन कवठीची एम I वगैरे आहे तिकडं, हो तुळजापूर पण आहे, तिकडं गेलो.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां. हं, हं.
तर आम्ही गाडीतून खाली उतरलो आणि लगेच एक बाई आमच्या जवळ आली.
हां. हां.
सांगते तरी माझ्या अंगाला काटा येतो.
आई गं! हां, हां.
जवळ आली आणि ती म्हणते कोणाला गुडघे व्हायचेत का, कोणाला पाय व्हायचे, हात व्हायचे, त्यांनी घ्या आणि देवीला वा. आणि आम्ही एवढ्या वर्ष झाली, आज पस्तीस वर्ष झाली माझ्या लग्नाला, एवढ्या वर्ष जाते पण कधीच नाही.
अरे बापरे! हां. हां.
फक्त काय आपल्याकडे देवीला वाहतात नाईटे, कोणाचा कान दुखत असेल तर कान, खरूज वगैरे तेच वाहतात ना, पण गुडघे पायी कधीच नाही आम्हाला आठवलं.
हो, हो. बरोबर, हो.
पण त्या दिवशी अक्षरशः आहे ना पायी गुडघे वा म्हटले, तर एवढे पण हे काय म्हणतात तुझे गुडघे वगैरे खूप दुखतात, तू पहिलं घेते देवीला वाई ओटी वगैरे बरं.
अरे! हं. <chuckles> हं. अरे वाह!
हो ते करू ना.
म्हणजे मिस्टरांचा पण विश्वास आहे.
हो हो नाही ते पण करतात ना, पारायण केली खूप लॉकडाऊनमध्ये, तीन महिने सुट्टी होती ना, मग हो, कंटिन्यू पारायण गुरुचरित्राचं, नवनाथाचं, स्वामीचरित्र कंटिन्यू पारायण.
हां. वाह, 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 वाह!
आणि हे आमचे सगळे म्हणजे माळकरी घराणं आहे, सगळे धार्मिक पंथातले, मुलांना पण आहेत.
अरे वाह! ते सगळ्यात महत्वाचं. खरं आहे.
हो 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 सगळे माळकरी आहेत, कोणाचीच अशी नाही.
खरं आहे.
फक्त आम्ही असे बाहेरून आलेले मुली आहेत ना, त्यांचे जीव बाटलेले आहेत.
अच्छा, अच्छा.
हो, नाहीतर घरचे सगळे.
नाही खूप छान ताई हां. मी शेअर करते हां.
हो हो आहे का टाईम अजून?
हां, श्री स्वामी समर्थ. हां, बोला. हो, हो, आहे बोला ना.
हो हो मुलीचा एक अनुभव सांगायचा आहे.
हां.
मुलीचीच फक्त काळजी आहे. मुलीचं पण लग्न वगैरे झालं आणि तेव्हा सुद्धा आम्ही सगळं स्वामींना विचारून वगैरे सर्व केलं तर झालं.
हं. हां.
पण महिना दीड महिनाच झाला मुलीच्या लग्नाला आणि लगेच त्यांनी इकडं माहेरी पाठवली, का तर ती स्त्रीच नाही म्हणून सांगितलं.
हां. अरे, अरे! काय सांगितलं?
या स्त्री नाही ती, वेगळाच प्रकार आहे म्हणून सांगितलं.
काय नालायक आहे तो.
हो, आणि असेच बघा ना, आणि सगळं एम सी वगैरे येते म्हणल्यावरती या हां, मग आम्ही सर्व चेकिंग वगैरे केलं, सर्व काही रिपोर्टमध्ये नाही.
असं असतं का कधी? हो.
डॉक्टर्स म्हणले त्यांनाच उलट चांगला धडा शिकवा तुम्ही. या हो, मग त्यांनी केस लावली, चार वर्ष केस चालली, नंतर फायनल झालं केसचं सर्व.
हो, बरोबर आहे. मग? आई गं! हं. हं.
आणि अजून काही मुलीचं जमलं वगैरे नाही, काही नाही. त्यांनी दुसरं पण लग्न केलं आता मधी, त्या मुलीबरोबर पण त्यांनी तसंच केलं, महिनाभरच त्या मुलीला सांभाळून सोडून दिले दुसऱ्या मुलीला.
अच्छा. अरे, अरे, अरे!
हे आमच्याच गावाकडलं होतं तिकडलं.
बापरे!
ये तर मी कधी कधी समजते की स्वामींनीच तिला लवकर बाहेर काढलं तिथून, का तर तोच मुल मुळात पुरुष नाही आहे, ती मुलगी म्हणते.
बघा. हो, हो, हो. हां. आणि असेच दुसऱ्यांना दोष देतात हो.
हो, दुसऱ्यांना दोष देतात. फक्त मुलीचंच मुलगी काही सेवा वगैरे पहिलं खूप केलं तिने, वर्ष दोन वर्ष केलं.
बापरे! नाही होईल ताई. तुम्ही लवकर आता हा अनुभव शेअर केला ना, लगेच दुसरा अनुभव शेअर कराल.
हो हो
तुम्ही सांगाल, झालं मुलीचं लग्न छान झालं असं.
हो नाही नाही, खूप मी सांगते ना, मुलीचंच फक्त हे नाही तर मुलाचं पण झालंय, तिच्या फक्त मुलगा आहे, सून पण छान मिळाली मला स्वामी कृपेने.
अरे वाह!
कारण मी स्वामींना म्हणायची जा लग्न जमवायला जाताना, जावई असा मिळाला, सून तरी मला खूप छान मिळून दे, पण खूप छान मिळाली सून मला.
मग? हां. <chuckles> अरे वाह!
हो, छान आहे स्वभाव वगैरे पण सर्व छान आहे, फक्त मुलीचं टेन्शन आहे तेवढं.
किती छान ताई. अरे वाह! नाही ताई, ते पण होऊन जाईल.
आणि स्वामींनी खूप छान अनुभव दिले माझे, म्हणजे असे डोळे भरून येतात तर मुलीचं तेवढं.
<chuckles> बाई गं!
आणि सर्व काही
नाही होईल ताई सगळं. रडू नका होईल ताई सगळं छान होईल.
आणि आता वय वाढत चाललं ना, एकतीस वय आहे तिचं आता.
हं. फक्त एकवीस आहे?
नाही नाही, एकतीस एकतीस
अच्छा, अच्छा. हां, हां. होईल ताई सगळं छान होईल.
हो, एकतीस चालू झालं आहे.
हां.
आणि स्वामींच्या कृपेने ना खूप म्हणजे मी माझं स्वतःचं दुसरीकडे घर होतं, ते भाड्याने दिलं आणि आता मी दुसरीकडे भाड्याने आले, टू बी एच के flat घेतलाय, तिथं भाड्याने राहते.
हां. अच्छा, अच्छा.
पण स्वामी कृपेने माझा मुलगा पण कंस्ट्रक्शनमध्ये लागला.
हं. अरे वाह! घर पण छान होईल बघा आता तुमचं.
थ्री बी एच के. हो, नाही बुक पण केलं, three B H K flat पण बुक केला.
हो ना?
हो, दुसरा पण बुक केला मुलाचं.
हम्म.
आणि मी माझं कपड्याचं दुकान आहे तर स्वामींचंच नाव दिलेलं आहे कपड्याच्या दुकानाला पण.
अरे वाह, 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 वाह!
परत कंस्ट्रक्शनचं मुलाचं केलं आहे, त्याला पण स्वामी समर्थांचंच नाव दिलं आहे.
ताई बघा इतकं छान होईल तुमचं.
त्यांच्या कृपेने. नाही नाही खूप नाही ताई, हो खूप छान म्हणजे स्वामींनी केलंय ना.
सगळे पाची बोटं तुपात आहेत असं म्हणाल तुम्ही.
फक्त मी आणि मला एक अनुभव म्हणजे कसं का इथून मागं मला ना मी किती पण पाहुण्या रावळ्यांचं केलं ना तरी आमच्या दोघा नवरा बायकोंच्या हातात म्हणजे हेच असायचं, यशच नसतं येत, नावच ठेवणार काही पण, हा किती केलं तरी.
हां. अच्छा. हो ना.
पण आता म्हणजे एक स्वामींच्या सेवेत आल्यापासून आणि माझी त्यांनी सेवा म्हणजे शिक्षण जरा कमी असल्यामुळं कसं जरा उच्चार वगैरे होती नाही ते, मला खूप म्हणजे खंत वाटते का मी हे वाचावं ते वाचावं, तरी मी पारायणाला बसते.
हं, हं. हं. हां, हां, हां.
का तर तिथं कसं ते पुढं वाचतात ना, नाही नाही हो ते पुढं वाचतात ना, त्यामुळं आपल्या तोंडातून उच्चार होतात.
काय नाही ताई, सगळं स्वामींना समजतं. हां.
हो उच्चार होतात ना त्यामुळं. पण मी एक धरलंय की तारक मंत्र माझा पाठ आहे, तारक मंत्र हो, परत हे पण पण मी एक माझा विश्वास ठेवलाय.
बरं. अरे वाह!
आता मुलं जरी कुठं गेली ना तरी मी मुलांबरोबर ती मुरी, स्वामींचा अंगारा आणि स्वामी चरित्र संघ पाठवते.
हं. अगदी बरोबर आहे.
हो पुण्यात जरी गेले शिकायला, कुठं गेले, मुलगी क्लासला जाते हे ते, तरी मी पुडी बांधून मुलांजवळ देते, सुनेजवळ देते.
हां, हां. आणि ना जोपर्यंत मुलगी तुमच्याकडे आहे ना ताई, तोपर्यंत तिला पायावर उभं करून टाका.
हो नाही नाही खूप शिक्षण झालंय तिचं, म्हणजे सर्व बाबतीत ती हो सर्व शिकलेली आहे ती, काही असं अडण नाही.
हो का? अरे वाह! हं.
ती आता कमवती पण हे हो नाही काहीच प्रश्न नाही, आणि दिसायला पण सुंदर आहे असं.
अरे वाह! मग काही प्रश्नच नाही ताई. नाही मग काही प्रश्नच नाही.
हो प्रश्न हो, पण ते कसं आहे योग आल्याशिवाय पण हे नसतं ना, त्यामुळं हो परीक्षा असते, एवढं करायचं नाही ना ताई.
सगळं छान होईल बघा. हां, हां. स्वामींकडे थोडी परीक्षा असते. तिला पण स्वामींची सेवा करायला सांगा.
तिने ना वर्ष दीड वर्ष केलं, ते आम्ही साताऱ्याला जायचं ना, त्या सरांनी दिलं होतं, केलं होतं. पण ती नंतर नंतर आहे ना मग ती एवढं म्हणजे ते वाचवायसाठी ती म्हणायची जाऊ दे कसं असलं तरी मी हे करत जाईन, जाईन तिथं, हे करीन काढीन थोड्या दिवस सासरवास.
हां, हां, हां. हं, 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 हं.
पण त्यांनी असं केल्यावरती नाही, मग तिचं ते जरा थोडा विश्वास, मग म्हणती आई मला ते बसलं ना वाचायला का तेच तेच सर्व आठवतं, म्हणती नको, जेव्हा स्वामींना माझं चांगलं करायचं ना, तुझा विश्वास आहे ना म्हणते, तर फक्त तू विश्वास ठेव म्हणते, जेव्हा हो चांगलं होईल तेव्हा.
हां, हां, हां. होईल, होईल ताई. सगळं छान होईल हां. मी शेअर करते. होईल ताई होईल.
हो हो त्यामुळं मग हो हो त्यामुळं श्री श्री स्वामी समर्थ.
मी शेअर करते हां ताई. हां, श्री स्वामी समर्थ ताई.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.